Shree Swami Samarth. Video सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ पाहण्यापेक्षा ऐकण्याने जास्त समजेल, त्यामुळे शक्य असल्यास हा व्हिडिओ अशा ठिकाणी पहा जिथे वातावरण पूर्णपणे शांत असेल. प्रिय हनुमान भक्तांनो, जय सीताराम. मी अशी कामना करते की तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय निरोगी असतील. या शुभेच्छांसह पुढे जाऊया. तुम्ही शत्रूंनी त्रस्त आहात का? किंवा तुम्हाला असे वाटते का की तुमच्या प्रगतीमध्ये कोणी अडथळा निर्माण करत आहे? जर होय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत राहा. भक्तांनो, हजार शत्रू देखील तुमचे काही नुकसान करू शकत नाहीत. फक्त 2 जायफळ येथे पुरा, तर कोणत्याही शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला शत्रूंमधून सुटका मिळेल आणि तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत. 2 जायफळांचा उपाय हा एक प्राचीन तांत्रिक आणि ज्योतिषी उपाय आहे, ज्याचा उपयोग शत्रूंपासून संरक्षण, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि यश प्राप्त करण्यासाठी केला जातो. हा उपाय केवळ शत्रूंच्या प्रभावाला कमी करत नाही, तर सकारात्मक ऊर्जा देखील आकर्षित करतो. जेव्हा 2 जायफळांचा उपाय तुम्ही कराल तेव्हा फक्त 2 जायफळांच्या उपायाने तुम्ही तुमच्या शत्रूंना नष्ट करू शकता. तुम्ही तुमच्या शत्रूंना शांत करू शकता. 2 जायफळांचा उपाय करून शत्रूंपासून सुटका मिळेल. 2 जायफळ तुम्हाला कायमचे शत्रूंपासून मुक्त करणार. जायफळ तुमच्या जीवनातून शत्रूंना दूर करेल आणि शत्रूंना शांत देखील करेल. तसेच माता लक्ष्मी देखील प्रसन्न होतात. जेव्हा तुम्ही जायफळांचा उपाय करता तेव्हा जायफळ जो असतो तो खूपच पवित्र असतो, खूपच चमत्कारी असतो आणि तुमच्या जीवनात खूप फायदा देतो जेव्हा त्याचा उपाय तुम्ही योग्य पद्धतीने करता. प्राचीन काळात जे ऋषी मुनी होते ते जायफळानेच मोठ्या मोठ्या शत्रूंचा नाश करत आणि शत्रूंपासून मुक्त होत. मी तुम्हाला सांगते, जायफळाचा सुवास माता लक्ष्मीला खूप प्रिय असतो आणि ज्या ठिकाणी तुम्ही जायफळाचा उपाय करता असे समजून घ्या की तिथे धनाची वर्षा होऊ लागते, धनसंपत्ती घरात वाढू लागते आणि शत्रूंमधून देखील तुम्हाला सुटका मिळते. आता पहा, कदाचित तुमचा एक शत्रू असेल, 2 शत्रू असतील, तुमचे 1000 शत्रू असतील किंवा लाख शत्रू असतील. कितीही तुमचे शत्रू असतील, कितीही ताकदवान का असेना, तुमचे शत्रू पूर्णपणे गुडघे टेकून पराजित होतील जेव्हा तुम्ही जायफळाचा उपाय करता. आता तुम्हाला सांगते की ज्या शत्रूंबद्दल तुम्हाला माहितीही नाही, ज्या व्यक्तींबद्दल तुम्हाला कळले नाही की ते तुमचे शत्रू आहेत, अशा शत्रूंनाही तुम्ही जायफळाचा उपाय करून पराजित करू शकता. हा उपाय केल्यावर तुमचा शत्रू तुमच्याविषयी काहीही वाईट विचार करू शकणार नाही आणि तुमच्यासाठी काहीही वाईट करू शकणार नाही. असे समजा की चारही बाजूंनी तुमचा शत्रू पराजित होईल आणि तुमचे काहीही बिघडवू शकणार नाही. आजचा काळ कलियुगाचा आहे आणि आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीला एखादा तरी शत्रू असतो.
गरज नाही की खूप शत्रू असतील, पण खूप लोक असे आहेत जे तुमच्यावर रागावतात, कधी ना कधी तुमच्याबद्दल चांगले विचार करत नाहीत आणि तुमच्या यशाचा स्वीकार करत नाहीत. जे लोक तुमचे शत्रू आहेत ते गुप्त असतील किंवा उघडपणे असतील. जे उघडपणे आहेत ते थेट तुमच्यावर हल्ला करतील, थेट तुमच्याशी वाईट बोलतील. पण जे गुप्त शत्रू आहेत ते खूपच धोकादायक आहेत. गुप्त शत्रू असे असतात की कधी तुमच्या घरात नुकसान करतात, धनाची हानी, आरोग्याची हानी, हे तुम्हाला कळतही नाही. ते खूप काही असे करतात ज्यामुळे घरात त्रास, दुःख, संकट, यातना वाढत जातात आणि तुम्हाला कळतही नाही. म्हणून नेहमी गुप्त शत्रूंपासून खूप जास्त सावध राहण्याची गरज असते. आता पहा, खूप लोक असे आहेत जे म्हणतात की शत्रूंपासून सुटका हवी, शत्रू आपल्या जीवनातून दूर व्हावेत. आपल्या शत्रूंनी खूप त्रास दिला आहे, इतका त्रास दिला आहे की आता आपल्याला कळत नाही की काय करावे. तर पहा, जो उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, जर तुम्ही योग्य पद्धतीने, योग्य विधीने, जसे आम्ही सांगतो तसे केलात तर उपाय यशस्वी होईल आणि तुमचे शत्रू पराजित होतील, तुमचे शत्रू शांत होतील, तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत. फक्त जेव्हा तुम्ही उपाय करता तेव्हा तुम्हाला उपाय नीट ऐकून समजून घ्यावा लागतो आणि तसेच करावा लागतो जसे तुम्हाला सांगितले आहे. तर योग्य पद्धतीने उपाय करा आणि मग पहा, तुमचा जो काही शत्रू आहे तो नक्कीच पराजित होईल. जर तुम्हीही हनुमानाचे खरे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय श्रीराम किंवा जय श्री हनुमान किंवा जय शनिदेव लिहा. श्री हनुमान यांच्या कृपेने तुमची जी काही मनोकामना आहे, जी काही तुमची अर्जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हा शनिवारचा उपाय आहे आणि हा उपाय शनिवारी संध्याकाळी करायचा आहे. पूर्ण श्रद्धा आणि समर्पणाने हनुमानाचे नाव घेत हा उपाय करा. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होईल. संपूर्ण श्रद्धा आणि पूर्ण निष्ठेने श्री हनुमान आणि शनिदेव महाराज यांच्या चरणी जी अर्जी लावली जाते ती नक्कीच पूर्ण होते आणि त्याला जीवनात नक्कीच ते मिळते जे त्याला हवे असते. तर घरात बसूनच तुम्ही हा उपाय करून तुमची मनोकामना पूर्ण करू शकता. शनिवारी संध्याकाळी हा उपाय तुम्हाला 5 ते 7च्या दरम्यान करायचा आहे. आता पहा तुम्हाला काय करायचे आहे. शनिवारी संध्याकाळी एक साधा कागद घ्या ज्यावर कोणतीही रेषा नसावी किंवा काही लिहिलेले नसावे. असा कागद संपूर्ण साधा आणि कोरा असावा. या कागदावर तुम्हाला काळ्या पेनने शत्रू लिहायचे आहे. तुमच्या शत्रूचे नाव येथे लिहायचे नाही, कारण अनेकांना त्यांच्या शत्रूंबद्दल माहितीही नसते किंवा त्यांना त्यांचा शत्रू कोण आहे हे माहीत नसते किंवा हे देखील माहीत नसते की अमुक व्यक्ती त्यांचा शत्रू आहे. म्हणून फक्त आणि फक्त त्या कागदावर काळ्या रंगाच्या पेनने शत्रू लिहा. जेव्हा तुम्ही त्या कागदावर शत्रू लिहिता तेव्हा तो फक्त एका शत्रूला शांत करत नाही. तुमच्या जीवनातील कितीही शत्रू असले, समोरून हल्ला करणारा असो किंवा गुप्त शत्रू असो, तो सर्वांना शांत करतो.
म्हणून कागदावर फक्त शत्रू लिहा. कागदावर जो तुम्ही काळ्या पेनने शत्रू लिहिला आहे त्या शब्दाभोवती त्या काळ्या पेनने गोल सर्कल काढून त्याला घेरून टाका. म्हणजेच त्या नावाभोवती एक वर्तुळ तयार करा. आता पहा, तुम्हाला 2 जायफळ घ्यायचे आहेत. बऱ्याच लोकांना जायफळाबद्दल माहिती असते, पण बऱ्याच जणांना जायफळ काय आहे हे माहीत नसते. जायफळाला इंग्रजीत नटमेग म्हणतात आणि हिंदीत जातीफल म्हणतात. बाकी तुम्ही दुकानात जा जिथे पूजेसाठीचे साहित्य मिळते, तिथे जाऊन म्हणा की 2 जायफळ हवे आहेत. पूजा करण्यासाठीचे जायफळ तुम्हाला सहजपणे मिळतील. 2 जायफळ साबूत आणा, तुटलेले किंवा खंडित असू नयेत. ज्या कागदावर तुम्ही शत्रू लिहिले आहे आणि सर्कल बनवले आहे त्याच्यावर ही 2 जायफळ ठेवा. हा उपाय तुम्ही घरातच कराल, पण जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा तुमचा चेहरा दक्षिण दिशेला असला पाहिजे. दक्षिण दिशा म्हणजे साऊथ डायरेक्शन. साऊथच्या दिशेने तुमचा चेहरा ठेवून त्या कागदावर 2 जायफळ ठेवा. नंतर संकट मोचन हनुमानजी आणि भैरव बाबांकडे प्रार्थना करा. हे संकट मोचन हनुमानजी, जसे तुम्ही भगवान रामांचे सर्व कष्ट दूर केले तसेच माझ्या जीवनातील शत्रूंनाही दूर करा. तुमची कृपा माझ्यावर कायम ठेवा. मी माझ्या शत्रूंना वर्तुळात टाकले आहे. आता तुम्ही मला माझ्या शत्रूंपासून वाचवा. माझे जे शत्रू आहेत ते गुडघे टेकून पराजित होवोत आणि माझे काहीही नुकसान करू शकू नयेत. फक्त इतकीच कृपा माझ्यावर करा. तुम्ही ज्या प्रकारे भगवान रामांच्या जीवनातील दुःख दूर केले त्याच प्रकारे माझ्या शत्रूंनाही माझ्या जीवनातून दूर करा. एवढे बोलल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर थोड्या अंतरावर म्हणजेच थोड्या लांबच्या ठिकाणी जायचे आहे, जे तुमच्या घरापासून थोडे दूर असेल. आता कुठे जायचे आहे? तर तुम्हाला बाभळीच्या झाडाजवळ जायचे आहे. तुमच्या घराच्या जवळ नाही तर थोडेसे दूर जायचे आहे, याची काळजी घ्या. आता पहा, जर तुमच्या घराच्या जवळ म्हणजेच थोड्या अंतरावर बाभळीचे झाड नसेल तर तुम्हाला कोणतेही काटेरी झाड शोधायचे आहे ज्याला काटे असतील. आता झाड जितके मोठे असेल तितका हा उपाय लवकर प्रभावी होईल आणि तितकाच अधिक फायदा तुम्हाला मिळेल. म्हणून प्रयत्न करा की जर बाभळीचे झाड असेल किंवा कोणतेही काटेरी झाड असेल आणि ते मोठे असेल तर त्या झाडाखाली हा उपाय करा. जर मोठे झाड सापडत नसेल तर तुम्ही कोणत्याही काटेरी झुडपाच्या जवळ म्हणजे झाडाच्या जवळ हा उपाय करू शकता. तर बाभळीच्या झाडाजवळ पोहोचून तुम्हाला तिथे जमिनीत एक छोटेसे खड्डे खोदायचे आहे. हवे तर घरातूनच एखादी छोटी काठी वगैरे घेऊन जा, ज्यामुळे तुम्ही सहजपणे खड्डा करू शकता. आता त्या छोट्या खड्ड्यात तुम्हाला काय करायचे आहे? ज्या कागदावर तुम्ही जायफळ ठेवले होते तो कागद त्या खड्ड्यात ठेवायचा आहे आणि मातीने झाकून टाकायचा आहे. ठीक आहे, झाकल्यानंतर तुम्हाला काहीही करायचे नाही, सरळ घरी परत जायचे आहे. आता पहा, जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा प्रयत्न करा की तुम्हाला कोणी थांबवू नये किंवा टोचू नये.
कारण जेव्हा कोणी तुम्हाला थांबवते किंवा टोचते तेव्हा हा उपाय यशस्वी होत नाही. तसेच जेव्हा तुम्ही तुमच्या घरी परतत आहात तेव्हा वाटेत मागे वळून पाहू नका किंवा कोणाशीही बोलू नका. ठीक आहे. घरी येऊन तुम्हाला हातपाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हा उपाय संध्याकाळी 7 वाजेपूर्वी पूर्ण करायचा आहे. ठीक आहे. 7 वाजल्यानंतर हा उपाय लागू नाही. हा संध्याकाळी 7 वाजेच्या आधीचा उपाय आहे. आता पहा, तुम्हाला सांगते की हा उपाय कोण करू शकतो. स्त्रिया आणि पुरुष दोघेही हा उपाय करू शकतात. फक्त ज्या स्त्रिया आहेत त्यांनी पिरियड्सच्या वेळी हा उपाय करू नये. फक्त याची काळजी घ्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय फक्त शनिवारी करायचा आहे आणि फक्त शनिवारीच हा उपाय करता येईल. पूर्ण सच्च्या श्रद्धेने हा उपाय करा आणि मग पहा कसा फायदा होईल आणि तुमच्या जीवनात चमत्कार कसा होईल. तुमचे कितीही शत्रू असतील, सर्व शत्रू शांत होतील आणि कधीच तुम्हाला त्रास देणार नाहीत. तर हा उपाय तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगितला आहे. जर तरीही समजले नाही तर तुम्ही एकदा व्हिडिओ नीट ऐकू शकता की काय उपाय करायचे आहे, कधी करायचे आहे आणि किती वाजता करायचे आहे. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. भक्तांनो, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम, जय शनिदेव महाराज आणि जय श्री हनुमान नक्की लिहा, जेणेकरून शनिदेवांचे आशीर्वाद प्राप्त होतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.